हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे बघा, मी आता दोन्ही कटोऱ्याचे टक्स वगैरे टाकून घेतलेले आहेत आणि समोरासमोर ठेवून हे करून टक्सवर आडवा 1.5 इंच आणि उंचीला 3 इंच असा उंचीप्रमाणे आपल्याला टक्स घ्यायचा असतो. आता साईड पॅटर्न मी बरोबर समोरासमोर ठेवलेला आहे. समोरासमोर ठेवलेला साईड पॅटर्न जे आहे ते वरचं टोक आणि गळ्याचं वरचं टोक आणि कटोरीच्या गळ्याचं टोक दोन्ही एका समोर वरती एकावर एक ठेवून वरती असं व्यवस्थित असं जोडून टीप हळूहळू जोडून टीप जोडून घ्यायची आहे आणि डबल टीप मारायची आहे. कोणत्याही ब्लाऊजला आपण फिटिंग करताना किंवा हे करताना म्हणजे व्यवस्थित असं करून घ्यायचं. बघा, हे बघा, गोल अशी व्यवस्थित कटोरी आलेली आहे. आता मी व्यवस्थित असं करून घेते. आता दुसरी पण मी साईड पॅटर्न आणि कटोरी जोडून घेते, दुसऱ्या भाग पण जोडून घेत आहे. तसंच सेम पद्धत करायची आहे जशी पहिल्याला केली. कटोरीचं वरच्या बाजूचं टोक आणि साईड पॅटर्नच्या वरच्या बाजूचं टोक दोन्ही एकावर एक ठेवून व्यवस्थित अशी हळूहळू आपल्याला कटोरी अशी मस्तपैकी अशी जोडून घ्यायची आहे, जेणेकरून कटोरीचा सेफ अगदी एकदम गोल अशा येतो. कटोरी कुठेही उचकत नाही किंवा कुठेही कटोरीला फुगा येत नाही. हे बघा, अशा कटोरीला एकदम पफ वगैरे आलेला आहे मस्त. आता आपण घेऊयाच क्रॉसपट्टी म्हणजेच योगपट्टी. क्रॉसपट्टी योगपट्टी दोन्ही पण म्हणतात याला. आणि आपण आता ती जोडून घेऊया. आणि काय होतं, ज्या 40 साईजचं म्हणजेच 40 साईजचं हे ब्लाऊज आहे, तर आपल्याला ब्लाऊज पीस जास्त कमी पडलं तर अस्तरचे खालचे भाग अस्तरचा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे योगपट्टीचा. तर तेच मी आता जॉईंट करून घेत आहे. खाली वरतून टीप मारायची आहे आणि फोल्ड कर दोन्ही पण साईड साईडनी करून फोल्ड करून आपल्याला वरतून दाब टीप मारून घ्यायची. दोन्ही पण कटोरीला मी दाब टीप मारून घेत आहे. थोडा दोरा निसटला तर मी परत तिथून दाब टीप मारून घ्यायची आहे. कधी पण दोरा निसटला तर त्याच्या 1 इंच पहिल्यापासून आपल्याला दोरा टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली टीप उधळत नाही, उसवत नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करायच्या आणि छोट्या छोट्या टिप्ससोबत पाहूनच ब्लाऊज करायचं, म्हणजे कसं ब्लाऊज एकदम परफेक्ट असं बसतं, ब्लाऊजला कुठेही फुगा येत नाही किंवा व्यवस्थित असं फिटिंगला वगैरे ब्लाऊज बसत असतं. छोट्या छोट्या खाली वरी होऊ नये शिलाईचे भाग वगैरे तर जोडलेले पॅटर्न, योगपट्टी, कटोरी अशी एकदम असं परफेक्ट बसतं. व्हिडिओ कधीही स्किप न करता पहा.
पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला समजेल की ब्लाऊज कसं शिवलं जातं आणि छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या त्याचा पण तुम्हाला उपयोग होईल पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर. दुसरी पण एक पट्टी माझी जॉईंट करून झालेली आहे, तयार करून झालेली आहे. आता आपण समोरासमोर दोन्ही पण काय करू, भाग ठेवूया, म्हणजे जेणेकरून साईड पॅटर्न आणि कटोरी आपण जोडलेली आहे ते दोन्ही भाग आपल्याला एकावर एक ठेवायचे आहेत. हे बघा, मी योगपट्टी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे, ते बरोबर आहे की बरोबर दोन्ही साईडची बनलेली आहे. आता मी आपल्याला दोन्ही भाग कटोरी आणि साईड पॅटर्नचे जो एकावर एक व्यवस्थित अशी ठेवून घ्यायचे आहे. आणि आता ते आपल्याला अर्धा इंच कटोरीला ना हुकलूक पट्टीच्या साईडने आपल्याला कटोरीला अर्धा इंच खालून कट करून घ्यायचा आहे योगपट्टी जोडायच्या तिथे तो पुढच्या टोकाला, जेणेकरून काय होतं कटोरी आपली व्यवस्थित आणि परफेक्ट अशी बसत असते. ते लक्ष करून पाहायचं आणि लक्ष करूनच तेवढं करायचं. बघा, मी अर्धा इंच त्याला टक्स आखून घेतलेला आहे. त्याला आपल्याला तिरकी लाईन करून घ्यायची आणि ते कट करून घ्यायचं. हे बघा, मी असं कट करून वगैरे घेत आहे आणि घेतल्याच्या नंतर आपल्याला योगपट्टी आणि ते कट करून घेतलेलं ते टोक आणि योगपट्टीचं समोरचं उंच टोक ते एकावर एक ठेवून आपल्याला बरोबर अशी योगपट्टी कटोरीला जोडून घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला उलटं करून वरून दाबटीप दिली तरी चालेल, पण शक्यतो काय होतं प्लेन ब्लाऊजला दाबटीप नाही दिली तर वरून फिनिशिंग मस्त असं छान असं दिसतं. हे बघा, आतमधून तुम्ही ओव्हरलॉकसुद्धा करू शकता. दुसरी पण मी आता एक पट्टी आणि कटोरी सेम पद्धतीने जोडून घेते आहे. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की छोट्या छोट्या टिप्ससोबत आपण असेच व्हिडिओ छान असे आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की पूर्ण छोट्या छोट्या टिप्स वगैरे अशा कटोरी एकदम मस्त येणार. मोठ्या साईजचं माप कसं बसत नाही, कोणाला बसत नाही तर मग ते कसं बसवायचं, आपण काय त्या कशा पद्धतीने ते ब्लाऊज शिवायचं, कशा पद्धतीने ते मापं घ्यायचे, हे सगळं इन डिटेलली व्हिडिओमध्ये मी शिकवणार आहे, सांगणार आहे. मी जसं शिवते तसं आपल्याला कस्टमर कसे वाढवायचे, कस्टमरला कसं चांगलं काम द्यायची पद्धत ठेवायची, काम चांगलं व्यवस्थित असं करून घ्यायचं, हे सगळं मी शिकवणार आहे. आता मी हुकलूक पट्टी जोडायला घेत आहे. तर मी सगळ्यात आधी हुकाची पट्टी जोडून घेत आहे. हुकाची पट्टी कधीही जे कस्टमरचं ब्लाऊज असतं त्या ज्या साईडने त्यांना हुकाची सवय असते त्या साईडने आपल्याला हुकाची पट्टी जोडून घ्यायची. कोणाला डावीची सवय असते, कोणाला उजवीची सवय असते, तर ते हुकलूक पट्टी त्यांची ब्लाऊजची बघूनच शक्यतो उजवीच करतात, पण कोणाकोणाला डावी सवय असते तर त्यांच्या ब्लाऊजनुसारच आपल्याला पाहूनच त्यांच्या ब्लाऊजची हुकलूक पट्टी त्याच साईडला करून द्यायची आहे. हे बघा, माझी हुकपट्टी जोडून घेतलेली आहे. आता मी लूकपट्टी जोडून घेते. लूकपट्टीने आपल्याला लूकपट्टीच्या साईडने आपल्याला कधी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे, हे लक्ष करून काम करायचं. आणि काय करायचं, आपण हुकलूकपट्टी जोडताना आधी वरतून ठेवून आपण जे जोडतो आणि हुकाची पट्टी वरतून सोडून खाली फोल्ड करून घ्यायची दाबटीप मारून, आणि लूकपट्टी खालून जॉईंट करून वरतून फोल्ड करायची आणि आपल्याला वरती ती फोल्ड करून घ्यायची लूकपट्टी. हे बघा, मी अशा पद्धतीने कधीही दाबटीप द्यायची, कारण की हुकलूकपट्टी अशी व्यवस्थित अशी बसते, कारण की फुगा वगैरे येत नाही त्याला. आणि अशा पद्धतीने आपल्याला लूकपट्टीला एक मोठी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली लूकपट्टी निसटणार नाही आणि लूक आपल्याला नंतर पायपिंग वगैरे झाल्याच्या नंतर करून घ्यायचे लूक. कोणी दोऱ्याचे करतं, कोणी मशीनवर करतं, तर मी दोऱ्या आणि मशीन हे दोन्ही पद्धतीचे करत असते. ते एकावर एक ठेवून आपलं व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ज्याने आणि आपलं जे ब्लाऊजचं कस्टमरचं ब्लाऊज असतं ते आपल्याला आखून घ्यायचं आहे. आणि इथं का बघा, त्यांना उंची जास्त लागत होती, तर उंची आपली बरोबर असं थोडी जास्त आलेली आहे. आणि आता आपण गळा व्यवस्थित असा गोल राऊंडमध्ये कट करून घेणार आहोत. एक्स्ट्राचा गळा. एक्स्ट्राचा गळा व्यवस्थित असा गोल कट करून घ्यायचा. गळा कधीही मोजून घ्यायचा आणि गळा आपल्याला जास्त करायचा नाही, कारण की जे 38 साईजच्या पुढं असतात शक्यतो त्यांना चेस्ट म्हणजे छाती जास्त असते, त्याच्यामुळं काय होतं गळ्या उतरण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर हे 40 साईजचा असूनही त्यांचा गळा एकदम परफेक्ट बसतो. आता आपण त्याला व्यवस्थित असं कट करून घेऊया.
व्यवस्थित असं कट करून घेतलं की लगेच आपल्याला पायपिंग जोडून घ्यायची. हे बघा, पायपिंगची पट्टी घेतलेली आहे मी, म्हणजेच गोट मारून घ्यायचा आहे आपल्याला. मी आता गोट मारून घेते. पायपिंगची पट्टी जोडताना काय होतं, पाव इंच फोल्ड करून तुम्ही आधी टीप मारून घेऊ शकता, पण मला ते जमतं तसं, तर मग मी डायरेक्ट फोल्ड करून त्याच्यावर ठेवून टीप मारून घेते. आता मी खाली त्याला फोल्ड करून पायपिंग करून घेते. फोल्ड करून पायपिंग अशी व्यवस्थित हळूहळू आपल्याला न सुई उचलता पायपिंग करायची आहे. शेवटला आपल्याला थोडंसं फोल्ड रफ करून घ्यायचं, जेणेकरून डबल टिप मारून घ्यायची, आपली पायपिंग उसवणार नाही. हे बघा, पायपिंग एक भाग आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण दुसरा भाग घेऊया. एका साईडचा भाग तयार झाला आहे, आता दुसरा भाग घेतलेला आहे, त्याला पण आपण सेम पद्धतीने पायपिंग करून घेणार आहोत. ज्यावेळेस व्यवस्थित असं फोल्ड होत नसतं त्यावेळेस काय करायचं, थोडे थोडे कॅत्रीने नॉचेस मारून घ्यायचे, म्हणजेच थोडं थोडं कट करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीत कट करायचं, जास्त कट नाही झालं पाहिजे, नाहीतर मग तुमचं मेन फॅब्रिक फाटायची शक्यता असते. तर मग थोडं थोडंच आपल्याला कट मारून घ्यायचं आणि खाली फोल्ड करून अशी दमाने पायपिंग करून घ्यायची. बघा पायपिंग किती मस्त आणि गोल राऊंडमध्ये असा गळा आलेला आहे. खूपच मस्त गळा बसतो हा. आता आपल्याला लगेचच आय करून घ्यायची आयपट्टीला. हुकपट्टीला आपण खालून हुक लावतो, त्यावेळेस हुक लावताना आपल्याला आखून घ्यायचं आणि आयपट्टीला आपण आखून मध्येच काढून लगेचच आपण लुक करून घेऊया हुक लावण्यासाठी.
हुकलूक पट्टी पण जास्त अशी झाली नाही पाहिजे, खालीवरी झाली नाही पाहिजे. असे छोटे छोटे टिप्स याच्यामध्ये दिलेल्या आहेत. काय करायचं आपण गळा कट करताना ना, ज्यावेळेस हुकलूक पट्टी जी जास्त आलेली असते ती आपण वरतून थोडंसं कमी जास्त असं थोडं नॉर्मल असं करू शकतो आणि आपली हुकलूक पट्टी बरोबर करू शकतो. तर बरोबर अशी हुकपट्टी येण्यासाठी त्याच्यासाठी पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. हे बघा, माझी एकदम परफेक्ट आणि बरोबर अशी हुकलूक पट्टी आलेली आहे. कुठेही खाली जास्त किंवा वरती जास्त कमी अशी नाही आहे. बरोबर अशी गोल राऊंडमध्ये गळा पण आलेला आहे आणि हुकलूक पट्टी पण आलेली आहे. कटोरी पण एकदम गोल शेपमध्ये बसलेली आहे. आता आपण मागचा भाग किंवा भाई पहिले आपण तयार करून घेऊया आणि नंतर मागचा भाग घ्यायचा आहे. इथं बघा, मी आता भाई तयार करून घेत आहे. भाईचं काय करायचं, ज्यावेळेस आपलं कस्टमरचं ब्लाऊज असतं ते भाई मोजून घ्यायची आणि उरलेली भाईमध्ये आपल्याला हे करायचं आहे, फोल्ड करायचे. फोल्ड का करायचे, कारण की आपल्याला खालून आपल्याला उलट्या बाजूकून आपल्याला हातशिलाई करायची असते, त्यामुळं आपल्याला उरलेला कपडा फोल्ड करायचा. आणि जर कपडा जर फोल्ड करायला उरत नसेल तर तुम्ही दुसरी अस्तरची किंवा दुसऱ्या कपड्याची पट्टी जॉईंटसुद्धा करून घेऊ शकता. पण इथं मला 1 इंच पाव इंच भरपूर होता, म्हणजे तेवढा बास होत होता, तर मी तेवढीच ह्याच्यावर फोल्ड करून घेते. आणि दोन्ही पण ह्याच्यावर उलटी सुलटी व्यवस्थित पाहून खडून आखूनच आपल्याला फोल्ड करायचं आहे, जेणेकरून एका साईडच्या दोन्ही पण बाह्या अशा बनणार नाहीत. आपल्या दोन्ही साईडच्या दोन बाह्या अशा व्यवस्थित अशा परफेक्ट बसतील आणि परफेक्ट बनवून निघतील. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. मी टीप मारून घेतली, एक साईडची बाही माझी फोल्ड करून झालेली आहे, दुसरी साईडची बाही मी फोल्ड करत आहे. व्हिडिओमध्ये जर आवाज कमी येत असेल तर त्याबद्दल खरंच सॉरी, पण आवाजाला थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे. पण तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित असा पाहिला लक्ष देऊन तर तुम्हाला ते पण समजून जाईल. ते बघा, मी आता जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊज ओपन म्हणजे पॅटर्न ओपन करून घेतले आणि त्याचा मध्य असतो ते मध्य घडीमध्येच पडतो, आपल्याला काढायची गरज नाही पडत. पण मग जर ज्यावेळेस घडी नसते त्यावेळेस आपण मध्यमधून काढू शकतो. तर इथं बघा, मी आता 4.5वर टिक करते दोन्ही साईडकून, 4.5 4.5 आणि उंचीला पण 4.5 घेते. आणि काय होतं, अस्तरचं ब्लाऊज जॉईंट केलेलं असतं खालून, आपण त्याला टिप दिलेली असते अस्तर जॉईंट करून, तर त्याला आपण 4च घेतो. आणि नॉर्मली हे प्लेन ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज, तर ह्याला आपण 4.5 घेतो, कारण की आपल्याला खालून कंबरपट्टी जोडायची असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अर्धा इंच जात असतं.
तर इथं बघा, आता मी दोन्ही साईडचे टक्स टाकून घेते. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची व्यवस्थित असे टक्स, म्हणजे टिप त्याची टक्सची टिप उधळत नाही. हे बघा, दोन्ही साईडचे टक्स बरोबर असे झालेले आहेत. आता आपण गळा काय करायचं, ज्यावेळेस आपण कापलेला असतो त्यावेळेस आपल्याला जर छोटा वाटला तर आपण गोल राऊंड येण्यासाठी मध्ये थोडासा काढून थोडासा असा गोल राऊंड करून घ्यायचा गळ्याचा, म्हणजे व्यवस्थित असा गोल गळा असा बसतो. आता आपण याला पायपिंग करून घेणार आहोत. आता मी याला पायपिंग करून घेते. पायपिंगच्या पट्ट्या शक्यतो एवढ्या लांब नाही निघत, तर आपण जॉईंट देणार आहोत पायपिंगच्या पट्टीला. पायपिंगच्या पट्टीला ना एकावर एक ठेवून तिरक्या साईडकडून टीप मारायची, म्हणजे व्यवस्थित अशी जॉईंट होते. आणि अशी व्यवस्थित अशी पायपिंग आपल्याला जोडून घ्यायची. डबल फोल्ड करायचं कपड्याला, ते कपडा आपल्याला मेन फॅब्रिकवर गळ्याच्या ठेवून ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित असं हळूहळू पाव इंचावर किंवा अर्धा इंचावर टीप मारू शकता तुम्ही. पण मी इथं पाव इंचावर टीप मारतीये. हे बघा, अशी माझी आता टीप मारून जोडून झालेली पायपिंगची पट्टी. आता काय करायचं आपल्याला इथं नॉचेस मारून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की गळा पलटी पडत नाही, पायपिंग उलटी पडत नाही. त्याच्या पद्धतीने आपल्याला असं आपल्याला थोडे थोडे नॉचेस मारून घ्यायचे. गळा आपला एकदम परफेक्ट असा पलटी पडतो आणि उलटत नाही, म्हणजे सुईच्या बाजूला उलटत नाही गळा. पायपिंग अशी व्यवस्थित येते. त्याच्यामुळे आपल्याला थोडे थोडे नॉचेस टाकून घ्यायचे आणि आपल्याला फोल्ड करून म्हणजे खाली उलट्या साईडला फोल्ड करायचं आणि वरून आपल्याला थोडंसं ठेवून गळा ची पट्टी व्यवस्थित अशी फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची.
व्यवस्थित अशी पायपिंग करून घ्यायची, जेणेकरून काय होतं सुई न उचलता पायपिंग करायची आणि मस्त अशी पायपिंग करून घ्यायची हळूहळू. पायपिंगची प्रॅक्टिस होईपर्यंत पायपिंग शक्यतो हळूहळूच करायची. पायपिंगसाठी खूप जास्त प्रॅक्टिसची गरज असते, हे लक्षात ठेवायचे आपल्याला. कोणतंही ब्लाऊज शिवण्यासाठी आणि फिनिशिंगसाठी ना तर पायपिंगची खूपच जास्त गरज असते आणि प्रॅक्टिस म्हणजे खूप जास्त गरज असते. तर पायपिंग फिनिशिंगवरूनच पायपिंग पण कळते ती कशी आहे कशी नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर खरंच तुम्ही पण एकदम असे परफेक्ट ब्लाऊज शिवू शकता. तिथं कधीही कुठेही एक रुपया न देता नुसते व्हिडिओ पाहूनसुद्धा तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. एवढेच एक छोटे छोटे टिप्स जे अधूनमधून मी देत असते ते तुम्ही लक्षात घ्यायच्या, फॉलो करायच्या. हे बघा, अशा पद्धतीने मी आता पायपिंग जोडून घेतलेली. हे बघा, अजिबात फोल्ड होणार नाही. आणि जरी वाटलंच आपल्याला फोल्ड व्हायची शक्यता असेलच तर तुम्ही इस्त्री मारून घेऊ शकता. इस्त्री मारली तर अजिबात फोल्ड होत नाही. आता आपण कंबरपट्टी जोडून घेऊया खालच्या बॉटमच्या साईडने. कंबरपट्टीला पण आपण जॉईन करण्यासाठी पट्ट्या काढलेल्या आहेत, त्या पण आपण जॉईंट टिप मारून जॉईंट करून घेणार आहोत. ते पण एकाला एक जोडून व्यवस्थित अशा अर्धा इंचवर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता त्या फोल्ड करून आपल्याला हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवर ठेवून बॉटमला टिप मारून घ्यायची. माझी टिप मारून झालेली आहे. आता मी काय करणार आहे, फोल्ड करायची खालच्या बाजूने आपल्याला आणि अस्तरच्या पट्टीवर आपल्याला टिप मारायची आहे. आपल्याला वरच्या ब्लाऊजवर आपल्याला टिप मारायची नाही आहे, खालून अस्तरला टिप मारायची फोल्ड करून. आणि परत आपल्याला अस्तरला एक दुमडून टिप द्यायची आहे. ह्या अशा पद्धतीने केलं तर बॉटमची पट्टी एकदम परफेक्ट अशी बसते.
हे बघा, आता फोल्ड करून मी व्यवस्थित अशी आतमध्ये जोडून टीप मारून घेतलेली आहे. व्यवस्थित आहे बघा, एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि जी टीप मारलेली आहे ती 5 नंबरची टीप मारायची कधी, कारण की आपल्याला हातशिलाई केल्याच्या नंतर उसवता येते. आता पहा, मी दोन्ही पण साईडचे भाग आहेत ना, दोन्ही पण व्यवस्थित असे एकावर एक जोडून घेतलेले आहेत. खाली वरी होत नाहीत की खालचा भाग मागचा भाग खाली किंवा वरचा भाग वरती, या असं बरोबर काहीही होत नाही, बरोबर होतं सगळं. दोन्ही पण भाग बरोबर येतात. बघा व्यवस्थित असे बघा जोडून पाहिले, मुंड्याचा भाग पण एकदम बरोबर येतो, खालीवरी होत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला कटिंग व्यवस्थित पाहिली की शिवायला पण व्यवस्थित पाहूनच येतं आणि परफेक्ट माप घेणं खूप गरजेचं असतं. हे बघा, आता ही शोल्डर पट्टी आपल्याला ब्लाऊजवरून जेवढी लागते तेवढी हे ठेवायची आणि ती एक्स्ट्राची असते ते कट करायची आणि थोडासा असा शोल्डर पट्टीच्या तिथं गोल राऊंड द्यायचा, जेणेकरून काय होतं की भाईच्या तिथं फुगा येत नाही. हे बघा, माझे म्हणजे मुंड्याचे भाग आहे खालचा ते एकदम बरोबर आलेला आहे, खाली वर अजिबात झाले नाही, खालच्या साईडनी पण नाही आणि वरच्या साईडनी पण नाही. जे फिटिंगच्या साईडकडून थोडासा फार असतो ते आपण नंतर कट करतो. तर इथं बघा, मी आता भाईचा मध्य काढलेला असतो ना, ते नॉचेस करून घ्यायचं आणि जे खोलगाटा भाग असतो ते समोरच्या साईडनी, जे उंच भाग असतो ते मागच्या साईडनी घ्यायचा. पुढचा आणि मागचा आकार व्यवस्थित पाहून घ्यायचा आणि दोन्हीचा मध्य टाकून शोल्डरचा तिथं आपल्याला जोडूनच तिथूनच सुरुवात करायची भाई जोडण्यासाठी. कारण की काय होतं की भाई कमी जास्त पडत नाही किंवा भाई इकडं तिकडं सरकले जात नाही. भाईचं काय होतं, अंगात घातल्याच्या नंतर भाई सरकते, मागचा भाग पुढं, पुढचा भाग मागं, गुड्या वगैरे पडतात, तिथे पडत नाही. आणि आता आपण एक साईडने जोडले, आता दुसऱ्या साईडने पण जोडून घेते मी. आणि आपल्याला ते दोन्ही पण तिथूनच पॉईंट जोडायचे आहेत. आणि परत आता आपल्याला मेन खालूनच आपल्याला व्यवस्थित अशी दुसरी दापटीप मारून द्यायची. नेहमी मी अशाच पद्धतीने बाह्या जोडते, जेणेकरून भाई कमी जास्त होत नाही आणि भाई उंचीला पण कमी जास्त होत नाही, भाई फिरत नाही, भाई एकदम परफेक्ट अशी बसते. भाईचा उंच भाग बरोबर असा शोल्डरपासून तयार होते. हे बघा, हे बघा, दुईकडच्या साईडचा पण माझा मुंड्याचा भाग बरोबर आलेला आहे, मी दाखवते तुम्हाला. आता काय करायचं, आपल्याला दोन्ही पण शोल्डर आहेत ना, एकाला एक जॉईंट करून घ्यायचे, जेणेकरून आपले दुसरे शोल्डर मोठं आणि दुसरी शोल्डर पट्टी कमी अशी होणार नाही. तर मग दोन्ही पण मोजूनच आपल्याला व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. आणि आता दुसरी पण बाही लगेच जॉईंट करायला घ्यायची, सेम तेच पद्धत करायची. जे कट मारून घेतलेला असतो आपण थोडासा मध्य काढून बाहीचा, तेच आपल्याला मध्य शोल्डरवर ठेवून आपल्याला पुढचा भाग जोडून घ्यायचा आणि एक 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 साईडचा एक एक भाग असा जोडून घ्यायचा. आणि मग पुन्हा सगळ्या साईडकडून आपल्याला दुसरी टिप द्यायची. कधीही डबल डबल टिप द्यायची कधी कधी, जेणेकरून आपला ब्लाऊज लवकर उसवत नाही. कधी पण काय होतं, कस्टमरला बरोबर आणि व्यवस्थित असं चांगलं काम करून द्यायचं आपण, कस्टमर खुश पण होतं आणि व्यवस्थित काम केलं तर आपल्याकडे कस्टमर वाढतं पण. प्रामाणिकपणाने काम केलेलं कधीही चांगलं असतं, त्यामुळं कधीही व्यवस्थित अशा टिपा मारून द्यायच्या, व्यवस्थित असं शिवून फिनिशिंगमध्ये द्यायचं. वेळ लागू द्या, वेळ लागला तर ती काही चालत हरकत नाही, पण कस्टमरचं ब्लाऊज हे परफेक्ट असं बसलं तर कस्टमर खुश होतं आणि वारंवार आपल्याकडे ते ब्लाऊज टाकत असतात शिवायला. हे पहा, माझं एकदम बरोबर असं एकदम खालीवर अजिबात कोणताही भाग झालेला नाही आहे, एकदम बरोबर आलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, जे समोरचा भाग असतो एक पट्टीच्या फिटिंगच्या तिकडचा भाग, ते आपल्याला एक साईडकडून थोडासा जास्त होत असतो. ते लूकपट्टी आपण अर्धा इंच वाढवलेली असते ना साईडकून, तर ती आपल्याला वाढवलेली असते, त्यामुळे अर्धा इंच इकडं भाग जास्त येतो, तर ते आपल्याला भाग कट करून घ्यायचा. आणि भाई पण आपली कधी आपण वाढवलेली असली तर ती पण जास्त आलेली, ती पण आपल्याला साईडनी कट करून घ्यायची. कट करून व्यवस्थित असं घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही सोयीच्या बाजूनी दोन्हीकडून साईडनी जोडून जॉईंट करून व्यवस्थित अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. आधी सोयीच्या साईडनी आपल्याला टिपा मारून घ्यायच्यात. सगळ्या बाह्या वगैरे कट करून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राचं सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला टिप मारून घ्यायची. बघा, एका एक बाही अशी व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची, म्हणजे खालीवर येत नाही. आणि आपल्याला पहिला काय करायचं आहे की पहिल्यांदा आपल्याला बाही वगैरे मोजून घ्यायची. बघा, हे बघा, बाही एकदम परफेक्ट आलेली आहे. त्यांना थोडी अर्धा इंच जास्त लागत होती, अर्धा इंच उंची जास्त लागत होती, तर त्याप्रमाणे बरोबर सगळं आपल्याला भेट झालेलं आहे आपलं. आणि एका एक ठेवून असं व्यवस्थित असं जोडून घ्यायचं, खाली वरी न होता.
खालचं जे बाहीचं शिलाईचं मार्जिंग असतं ते वरच्या साईडने आलं पाहिजे आणि ह्याचं जे मार्जिंग असतं योगपट्टीचं ते खालच्या साईडने टाकायचं आणि तशा पद्धतीने आपल्याला बाही व्यवस्थित अशी जोडून घ्यायची. सोयीच्या बाजूने पहिलं आपल्याला दोन्ही पण भाग जोडून घ्यायचे. आणि ते एक्स्ट्राचा थोडासा भाग असतो ते कट करून घ्यायचा, दोरे वगैरे कट करून घ्यायचे जेणेकरून ते मध्ये येत नाहीत दोरे. आणि आपल्याला ब्लाऊजचं उलटा भाग करायचं, उलटं करायचं ब्लाऊज आणि जिकडून आपलं शिलाई असते तिकडून उलटं करून आपल्याला परत पाव किंवा अर्धा इंचावर टीप मारून घ्यायची, फोल्ड करून घ्यायचं. व्यवस्थित असं फोल्ड करून झालं, दोन्ही पण साईडने तेच सेम पद्धत करायची आपल्याला. जिथं ती टीप थोडीशी उसवते, जिथं ती टीप थोडी दिली जात नाही तिथं आपल्याला परत व्यवस्थित अशी टीप देऊन घ्यायची. कधी कधी दोरा तुटतो, त्यामुळे आपल्याला परत मागच्या साईडकडूनच टीप देऊन घ्यायची, थोडंसं मागं जाऊन. हे बघा, दोन्ही पण साईडने मी तसंच फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि इथं पहा काय होतं की जे मार्जिंग असतं ते आपलं खाली नाही जायला पाहिजे आणि बाहीच्या साईडचं वरती आणि योगपट्टीच्या साईडचं खालती असं बरोबर आलं पाहिजे. दोन्ही पण भाग बरोबर जोडून घ्यायचे आणि आपल्याला आता टाकायची आहे फिटिंग. तर फिटिंग मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण ही व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी फिटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की पहा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओ.